नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट प्रतिनिधी. सर्व धार्मिकांचे श्रद्धास्थान, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले श्री तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथील हजरत शेख नूरुद्दीन चिश्ती रहिमुल्ला अलेही दरगाह यांच्या 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट उर्स सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या उर्सकरिता महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून मोठ्या प्रमाणात भक्तगण दर्शनाकरिता हजेरी लावतात. यंदा 21 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता गुसुला अभिषेक, 22 ऑगस्ट रोजी गंध मिरवणूक, 23 ऑगस्ट रोजी चिरागा दीपोत्सव, 24 ऑगस्ट रोजी जियारत प्रसाद वाटपाने उत्सवाची सांगता होणार आहे. या निमित्ताने अभिषेक, गंध मिरवणूक, दीपोत्सव, प्रसाद वाटप, कव्वाली कार्यक्रम होणार आहे. सर्व धार्मिक कार्यक्रम व शेख नूर बाबांच्या दर्शनाचा, प्रसादाचा लाभ नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन धर्मगुरू सज्जादनशीन नाशिर पाशा पीरजादे साहेब यांनी केले.